शिवसेना उबाठाला कुठल्याही परिस्थितीत महापौर पद देणार नाही, वेळ पडली तर भाजप विरोधी पक्षात बसेल, अशी माहिती माजी मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. शिवसेनेच्या उबाठासोबत देखील दोन वेळा चर्चा झाली आहे आणि पहिल्या भेटीतच महापौरपद कोणालाही देता येणार नाही हे आम्ही शिवसेनेला स्पष्ट सांगितल्याचं आणि चंद्रपूर शहराच्या विकासासाठी महापौर भाजपचाच करावा लागेल असं सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलं आहे.
आज या शहरात महानगरपालिकेमध्ये स्वतःच्या माध्यमातून विकास करण्याची क्षमता नाही. हा विकास करायचा असेल तर राज्याची अनुमती, राज्याची मदत लागते आणि म्हणून अनेक अपक्ष नगरसेवक किंवा इतर नगरसेवक हे संपर्कात आहे की तुम्ही जर भारतीय जनता पार्टीचा महापौर बनवत असाल तर आम्ही तुमच्या सोबत यायला तयार आहोत. चर्चा सुरू आहे, संवाद सुरू आहे. यामध्ये उबाठाच्या नेत्यांशी चर्चा झाली आहे आणि आम्ही त्यांना म्हणालो की ठीक आहे, सर्वांची इच्छा भारतीय जनता पार्टीचा महापौर करण्याची आहे, तुम्ही सोबत आला तर विकासासाठी, या शहराच्या प्रगतीसाठी एकत्र येऊन जनतेने जो कौल दिला त्या कौल सन्मान करता येईल. कारण जनतेने कोणालाही बहुमत दिलं नाही. शेवटी या ठिकाणी एकमेकाच्या सहकार्यातूनच बहुमत प्राप्त करावं लागणार आहे. भारतीय जनता पार्टीचे चोवीस आहे तर काँग्रेसचे सत्तावीस आहे आणि म्हणून त्या दृष्टीने प्रत्येकाला प्रय या ठिकाणी प्रयत्न करण्याचा अधिकार आहे. उबाठासोबत दोनदा चर्चा झाली आहे, बघू आता पुढे काय होतं.
उबाठाने महापौर पदच हवं असं काही अडून धरलं?
नाही, मला तसं म्हणाले नाही आणि मी त्यांना पहिल्याच भेटीत सांगितलं की महापौर पद हे कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणालाही देता येतच नाही. आवश्यकता असेल तर आम्ही विरोधात बसू. आम्ही विकास कार्य करण्यामध्ये विरोधात बसून आमच्या नगरसेवकांच्या प्रभागामध्ये जीव ओतून काम करू, पण शहराच्या प्रगतीसाठी, उन्नतीसाठी महापौर भाजपचाच करावा लागेल.